अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त shree swami samarth. नमस्कार श्रोते हो, आज आपण श्रवण करत आहात shree swami samarth महाराजांचा अतिशय शक्तिशाली आणि प्रेमळ संदेश. हा संदेश जर तुम्ही उघडून बघत असाल तर शेवटपर्यंत बघा, तुमच्या आयुष्यामध्ये एक सकारात्मक दृष्टिकोन नक्कीच तयार होईल आणि तुमच्या जीवनातील सर्व दुःख यातना ह्या वाऱ्यासारख्या दूर होऊन तुम्ही तुमचं जीवन आनंदीमय बनवू शकता. असेच स्वामी समर्थ महाराजांचे संदेश आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी पहिल्यांदा व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉन नक्की प्रेस करा. स्वामी महाराज म्हणतात, सत्य हे नेहमी पाण्यावर तरंगणाऱ्या तेलाच्या थेंबासारखं असतं. त्यावर कितीही पाणी टाकलं तरी ते तरंगणारच राहतं. कठीण रस्त्यात तुम्हाला नेहमी सुंदर ठिकाणी पोहोचवतातच. सन्मान लक्षात ठेवला तर अहंकार वाढतो, सन्मान करणारा लक्षात ठेवला तर कृतज्ञता वाढते. ज्ञान असेल तर शब्द समजतात आणि अनुभव असेल तर अर्थही समजतात. चांगल्या गोष्टी त्यांना मिळतात जे वाट बघतात, अधिक चांगल्या गोष्टी त्यांना मिळतात जे प्रयत्न करतात. पण सर्वोत्तम गोष्टी त्यांनाच मिळतात जे आपल्या प्रयत्नांवर अतूट विश्वास ठेवतात. आयुष्य खूप अवघड आहे, पण अशक्य तर नाहीच ना. समजूतदारपणा आणि शांतता हे वयावर नाही तर आयुष्यात आलेल्या अनुभवांवर अवलंबून असतात. एका चुकीच्या शब्दाकडे लक्ष देण्याऐवजी केलेल्या हजार चांगल्या गोष्टींकडे लक्ष द्या. नात्यामध्ये, मैत्रीमध्ये कधीच दुरावा येणार नाही. समस्या ही कापसाने भरलेल्या पिशवीसारखी असते. जे तिच्याकडे फक्त बघतात त्यांना ती जड वाटते, पण जे हाताळतात त्यांनाच वास्तव कळतं. आईची माया धरणी मातेपेक्षा महान आहे आणि वडिलांचे स्थान आभाळापेक्षाही उंच आहे. जगात कुणी कुणाला आपल्यापेक्षा पुढे गेलेला बघू शकत नाही, परंतु एक आई वडीलच आहेत जे की आपल्या मुलांना आपल्यापेक्षाही पुढे गेलेलं पाहून आनंदी होतात. समजूतदारपणा आणि शांतता हे वयावर नाही तर आयुष्यात येणाऱ्या अनुभवावर अवलंबून असतात. शून्य आणि वर्तुळ दिसायला जरी सारखी असली तरी त्यात खूप मोठा फरक आहे. शून्यात आपला एकटेपणा असतो तर वर्तुळात आपली माणसं असतात. म्हणून shree swami samarth महाराज म्हणतात, आयुष्य खूप सुंदर आहे. आयुष्यात वेळ कधीच वाईट नसते. जीवनात वेळ ही कधीच वाईट नसते. वेळेचं गणित सोडवता आलं तर उत्कर्ष होतो. वेळेने आणि काळाने निर्माण केलेले आव्हान आपण कसे स्वीकारतो त्यानुसार आपली यशोगाथा अथवा अधोगती ही अधोरेखित होत असते. जीवनातील ज्या वेळा आपण कठीण समजतो नेमकं तीच वेळ वास्तविक दृष्टीने निर्णायक असते. आयुष्यभर वाईट वेळ आणि काळ वाट्याला येणार नाही असा कोणीही व्यक्ती सत्वपुरुष व महापुरुष या सृष्टीवर अस्तित्वात नाही. shree swami samarth.
झाडे लावा, झाडे जगवा, माती वाचवा, पाणी वाचवा, सेव्ह अर्थ. आणि मनात स्वामींबद्दल आणि देवांबद्दल भाव असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.